आजची मॉडेल, तिचे नाव आहे निधी. ती स्टुडंट असून डान्सही उत्तम करते. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये ज्यांना makeup म्हणजे फार कठीण असे वाटते त्यांच्यासाठी आहे. तर हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्येही सांगा की हा लुक कसा वाटला. सर्वप्रथम मी निधीचे हेअर करून घेतले. तिला सूट होईल अशी messy braid hairstyle करून घेतली आणि छान हेअर ॲसेसरीज लावून घेतल्या. आणि मग स्किन प्रिपरेशनसाठी मी आधी सी टी एम केले, म्हणजेच क्लिन्झिंग, टोनिंग अँड मॉइश्चरायझिंग केले. त्यानंतर सर्वात आधी तिला सूट होईल असा आय makeup करून घेतला. लायनर, काजळ लावून आय makeup कंप्लीट केला. तसेच स्किनवर प्रायमर, मग करेक्शन करून फाउंडेशन अप्लाय केले आणि छान असे ब्लेंड करून पावडरने लॉक केले. मग तिला सूट होईल अशी लिपस्टिक लावून घेतली. ब्लश, हायलायटर आणि makeup फिक्सर यूज करून आजचा लुक कंप्लीट केला. हा makeup लुक तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching my video. Do like, share and subscribe my channel and stay tuned for the next video. Thank you.